नमस्कार, न्यूज 21 लाखांदूरमध्ये मी आशिष साखरे आपल्या सर्वांचे स्वागत करीत आहे. अल्पवयीन मुलीस फूस लावून पळविले. लाखांदूर पोलीस स्टेशन हद्दीतील घटना. लाखांदूर पोलिसांत गुन्हा दाखल. सकाळच्या सुमारास शाळेत जाण्यासाठी घरून निघालेल्या अल्पवयीन मुलीला कुणीतरी अज्ञात इस्माने पळवून नेल्याची घटना तालुक्यात घडली. ही घटना दिनांक 22 मार्च रोजी लाखांदूर पोलीस स्टेशन हद्दीत उघडकीस आली. सदर घटनेत लापता अल्पवयीन मुलीच्या वडिलांच्या तक्रारीवरून लाखांदूर पोलिसात अज्ञात आरोपी विरोधात गुन्हा दाखल केला आहे. पोलीस सूत्रानुसार घटनेच्या दिवशी लाखांदूर तालुक्यातील एका खेडेगावातील एक अल्पवयीन मुलगी नेहमीप्रमाणे नजीकच्या गावातील शाळेत जाण्यासाठी घरून निघाली. मात्र शाळेत जाण्यासाठी घरून निघालेली ती अल्पवयीन विद्यार्थिनी घरी परतलीच नाही. त्यानंतर सदर विद्यार्थिनीच्या वडिलांनी गावात नातेवाईकांकडे व इतरत्र चौकशी केली. मात्र त्या मुलीचा कुठेच थांगपत्ता लागत नसल्याने दिनांक 23 मार्च रोजी अल्पवयीन विद्यार्थिनीच्या वडिलांनी लाखांदूर पोलीस स्टेशन गाठून कुण्या अज्ञात इस्माने अल्पवयीन मुलीस फूस लावून पळवून नेल्याचा आशय बाळगून लापता असल्याची तक्रार दिली. अल्पवयीन मुलीच्या वडिलांच्या तक्रारीवरून लाखांदूर पोलिसात अज्ञात आरोपी विरोधात गुन्हा दाखल केला आहे. या घटनेचा पुढील तपास लाखांदूरचे पोलीस निरीक्षक सचिन पवार यांच्या मार्गदर्शनात लाखांदूर पोलीस करीत आहेत.